हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुश खबर, खुश खबर, खुश खबर. 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. तुम्ही तुमचे मेसेजेस, तुम्ही तुमचे बँक अकाउंट पटापट चेक करा, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. तर ज्या लाडक्या बहिणींना अकाउंटमध्ये 1500 रुपये आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले आहेत किंवा 1500 रुपये आले आहेत याबद्दल कमेंट करा. सोबतच हा जो लाभ आहे कोणत्या बहिणींना भेटणार आहेत, कोणत्या बहिणींना भेटणार नाही आहेत, किती बहिणींना भेटणार आहेत, सोबतच केव्हापर्यंत हा वाटप होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. अनेक लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारले की दादा आम्हाला 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजूनही आलेला नाही, याचं कारण काय? त्याच्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे. 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता जर तुम्हाला भेटला नसेल तर काहीही घाबरण्याचं काम नाही आहे. तुमची e-kyc नसेलही झाली, तुमची e-kyc चुकलीही असेल, तुमची e-kyc झाली सुद्धा असेल तरीही घाबरण्याचं काम नाही. तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार. किती ज्या बहिणी पात्र आहेत त्या बहिणींना पैसे भेटणार म्हणजे भेटणार, असं स्वतः आदितीताई तटकरेंनी त्यांच्या 8 तारखेच्या फेसबुक पोस्टमध्ये दिलंय. ही फेसबुक पोस्ट मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सगळे सबूत दाखवतो लाडक्या बहिणींनो. बघा, सर्वात पहिल्यांदा फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी सांगितलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना, बघा इथे शब्द दिलाय सर्व पात्र लाभार्थ्यांना, आणि हा नंबर त्यांनी सांगितलाय 2 कोटी 35 लाख, 2 कोटी 35 लाख लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होणार आहे. हे तुम्हाला जर माहिती असेल तर हे आलं होतं लाडक्या बहिणींनो 9 तारखेला, बरोबर बरोबर 10 तारखेला हप्ता वाटप सुरू झाला. जर सकाळी 11 पासून जर सुरू झालं असतं तर ऑलमोस्ट सगळ्या बहिणींना भेटला असता, पण याचा वाटपच 2च्या नंतर सुरू झाला, म्हणून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झाला. पण एकाच सोबत सगळ्या जिल्ह्यांमध्ये जी सगळ्या जिल्ह्यातील ज्या महिला आहे लाडक्या बहिणी त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही आहेत. तर लाडक्या बहिणींनो यांनीच सांगितलेलं आहे की 2 ते 3 दिवसांमध्ये हा हप्ता वितरित केला जाणार आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या सर्व पात्र लाभार्थी, बघा इथे सुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं आहे सर्व पात्र लाभार्थी. त्याचबरोबर याच कमेंटमध्ये त्यांनी सरळ सांगितलं आहे की संकेतस्थळावर जाऊन e-kyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि पुढील 2 महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी e-kyc प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की e-kyc चा कालावधी वाढणार आहे आणि तो वाढला म्हणजे वाढलाय. त्यानंतर याच्याच कमेंट खाली त्यांनी काय केलं, एक अशा पद्धतीची इमेज टाकली. इथे काय दिलंय, सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची प्रक्रिया उद्यापासून सुरू. म्हणजे काय, 9 तारखेला आला होता, 10 तारखेपासून सुरू झाला. त्याच्यानंतर जर बघितलं इथे बघायला त्यांनी लिहिलंय 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना पैसे आलेले नाही आहेत तर घाबरू नका. अनेक बहिणींचे मेसेज आले, ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्टचा हप्ता भेटलेला नव्हता त्यांनाही पैसे भेटलेले आहेत. ज्या बहिणींची e-KYC झालेली नाही त्याही बहिणींना पैसे भेटलेले आहेत. ज्या बहिणींची e-KYC चुकलेली आहे त्यांना सुद्धा पैसे भेटलेले आहेत. म्हणजेच काय, सर्व पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. आणि मग तुमचा प्रश्न पडला असेल की त्या 27 लाख बहिणी होत्या अपात्र, त्यांचं काय? त्यांना सुद्धा पैसे भेटलेले आहे लाडक्या बहिणींनो. जर तुमच्यापैकी कोणी असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजेच काय, महाराष्ट्रातील तमाम बहिणींना काय मिळणार आहे, एक शाश्वती मिळणार आहे, पैसे मिळाले आहेत. मग आपण जर म्हणत होतो जून जुलै ऑगस्टचा हप्ता भेटला का नाही, डायरेक्ट तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता देण्यात आलेला आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटला पाठवण्यात आलेला आहे. सरकारने हे अत्यंत चुकीचं केलंय लाडक्या बहिणींनो, सरकारने अत्यंत चुकीचं केलंय. काही दिवसांच्या अगोदर सरकारतर्फे सांगण्यात आलं होतं बहिणींना जून जुलै ऑगस्टचा हप्ता दिला जाणार आहे, म्हणजे 6000 रुपये दिले जाणार आहे. पण आज जेव्हा हा हप्ता वाटप झाला 15वा, तर त्यांनी हे 4500 रुपये दिलेले नाहीत, म्हणजे जून जुलै ऑगस्टचे पैसे दिलेले नाही आहेत. लाडक्या बहिणीनं तुम्हाला 1500 रुपये डायरेक्टली दिले आहेत. तर मला तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये, ज्या बहिणी जून जुलैमध्ये ऑगस्टमध्ये पात्र नव्हत्या, तर तुम्हाला 1500 रुपये भेटले आहेत, कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, बघूयात किती बहिणींना भेटलाय. पण मला एवढंच म्हणायचं आहे, सरकारने असं म्हणजे आपण म्हणतो ना दोन मुखी तोंड, जशा पद्धतीने सापाचे असतं इकडनं आणि तिकडनं, सरकारने अशी भूमिका घ्यायची नाही. सरकारने एक तर सांगायला पाहिजे की तुम्हाला सप्टेंबर पासून पुढचे लाभ देतो, पहिलेचे लाभ देत नाही. सरकार एका बाजूला म्हणते की सगळेच लाभ देतो आणि दुसऱ्या बाजूला सगळे लाभ देत नाही, बरोबर. त्यानंतर लाडक्या बहिणींनो सर्वात महत्वाचा मेसेज तो प्रूफ सहित तुम्हाला दाखवतोय बघा. दोन मेसेज आणले आहे. 1500 रुपये हॅज बीन क्रेडिटेड, म्हणजे 1500 has been credited in your bank account. Ladki Bahin, Ladki Bahin 10/10/25 हा मेसेज आहे, म्हणजे 10 तारखेचा मेसेज आहे, बरोबर. आजची 11 तारीख आहे लाडक्या बहिणींनो, आज सॅटरडे आहे. तर जसं आदिती तटकरे मॅमनी सांगितलंय 2 ते 3 दिवसांमध्ये वाटप होणार आहे. पण मला पर्सनली असं वाटतं की आज आहे सॅटरडे, ते आहे संडे. जर वाटप झाला तर आज वाटप होऊ शकतो, म्हणजे सॅटर्डेला वाटप होऊ शकतो. आणि ज्या बहिणींना भेटलेला नाहीये त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येऊ शकतात, पण संडेला वाटप होणार नाहीये. संडेला वाटप होणार नाही लाडक्या बहिणींनो, लक्षात घ्या.
दुसरा मेसेज सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय लाडकी बहिणीचा. 10/10/25चा हा मेसेज आहे, म्हणजे 10 ऑक्टोबर 2025चा मेसेज आहे. 1500 रुपये हॅज बीन क्रेडिटेड इन लाडकी बहीण योजनेच्या स्कीममध्ये. आलं लक्षात? बघा इथे दिला सप्टेंबरचा हप्ता, इथे सुद्धा सप्टेंबरचा हप्ता. मग आता सर्वात मोठा प्रश्न तुमच्या समोर पडला असेल की जर उद्या आणि परवा आम्हाला जर लाभ भेटला नाही, कारण की उद्या सॅटर्डे आणि परवा आहे, काय आहे सांगा बरं, परवा काय आहे तुम्हीच सांगा मला. परवा आहे संडे, आणि जर तुम्हाला याचा लाभ भेटला नाही तर समजून घ्या तो लाभ तुमच्या अकाउंटला जमा कधी होणार आहे, 13 आणि 14 तारखेला, 13 आणि 14 तारखेला. I hope आजची 11 तारीख आहे, सॅटर्डे आहे. बँकांना जर बघितलं असेल तर बँकांना सुट्टी आहे. सेकंड आणि फोर्थ सॅटर्डेला सुट्टी असतं बँकांना, बरोबर. सेकंड आणि फोर्थ सॅटर्डे बँकांना सुट्टी असतं. मग संडेला पण सुट्टी असेल. उरला कोणता, 13वा आणि 14वा. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, उद्या आणि म्हणजे आज आणि उद्या तुमच्या अकाउंटला पैसे आले नाही तर घाबरू नका, तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार 13 आणि 14 तारखेला. ठीक आहे, कारण की सेकंड आणि फोर्थ सॅटर्डे बँकांना सुट्टी असतं. जर महाराष्ट्रातील कोणी युट्यूबर सांगत असेल तर त्यांचं थोडंसं मिसमॅनेजमेंट झालेलं आहे का, त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये 13वा 11 आणि 12 तारखेला सुट्टी आहे म्हणून लाडक्या बहिणींनो 13वा आणि 13 आणि 14 या तारखांमध्ये तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार. ज्या बहिणींची e-KYC झालेली असेल, ज्या बहिणींची e-KYC झालेली नाही आहे, ज्या बहिणींची e-KYC चुकलेली आहे, अशा प्रत्येक पात्र बहिणींना लाभ भेटणार आहे. त्याचबरोबर त्याच पोस्टमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं e-KYC बद्दल आदिती तटकरे मॅमनी खूप मोठी कमेंट केलेली होती की अशी e-KYC करण्यासाठी तुम्हाला मुदत वाढ करून दिली आहे, 2 महिने वाढवून दिलेले आहेत, बरोबर. म्हणजे आजपासून 9 तारखेपासून 2 महिने वाढवून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मग मी एक दुपारी व्हिडिओ बनवला की ही जी e-KYC procedure आहे कशा पद्धतीने करायची, ती लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दाखवतो. पूर्ण प्रोसेस कशी करायची संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. तिथे जात प्रवर्ग कसा निवडायचा, होय नाही याच्यामध्ये चुकले तर काय होईल आणि काय होणार नाही, संपूर्ण माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ऑलरेडी घेतलेली आहे. आणि लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाचा म्हणजे काय, तुमच्यासाठी हप्ता जमा झालेले आहेत. ज्या ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हप्ता जमा झालाय त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या ज्या बहिणी अपात्र असून जून जुलै ऑगस्टमध्ये त्यांच्या अकाउंटला पैसे आले असेल त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्या बहिणींना पैसे भेटलेले नाही आहेत त्यांना घाबरायचं कारण नाही. तुमच्या अकाउंटमध्ये सुद्धा समजा आज आणि उद्या नाही आले तर 13 आणि 14 तारखेला म्हणजेच सोमवार आणि मंगळवार तुमच्या अकाउंटला पैसे यावं असं मला वाटतं. आणि जर सरकारकडे त्यांची जर वित्तीय स्थिती जर योग्य सुधारली, कुठून त्यांना काही भेटलं, तर त्यांनी महाराष्ट्रातील तमाम बहिणींसाठी ऑक्टोबरचा महिना ऑलमोस्ट 15 दिवस तर होऊन गेले, तर ऑक्टोबरचाही महिना त्यांना याच महिन्यात द्यावा आणि जेणेकरून त्यांची दिवाळी खूप सुंदर पद्धतीने साजरी केली जाईल. हीच माझी सरकारकडे मागणी आहे. म्हणजे 1500 रुपये तुम्हाला अजून द्यावे, हीच मागणी आपली सरकारकडे आहे. ज्या बहिणी अपात्र सरकारने ठरवल्या होत्या त्यांचेही पैसे त्या लाडक्या बहिणींना द्यावे, कारण की महाराष्ट्रातील सगळेच युट्यूबर्स लाडक्या बहिणींच्या मागणीसाठी सरकारकडे झडत होते, पण सरकारने ज्या पद्धतीने आता पैसे दिलेले नाही आहेत ती पद्धत आमच्या लाडक्या बहिणींना नाही पटली आणि आम्हालाही पटली नाही. म्हणून सरकारने त्याच्यावर सुद्धा विचार करावा आणि लाडक्या बहिणींना खुश करावं. ही मी तुमच्यासाठी सर्वांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. या व्हिडिओला लाडक्या बहिणींनो तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जेव्हा सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल तर त्या मागणीला एक ठोस सबूत मिळेल की नाही लाडक्या बहिणींची सुद्धा मागणी आहे. So it may be possible की आपल्याला 1500 रुपये किंवा अपात्र बहिणी ज्या ठरल्या त्यांचे निधी मिळतील. तर लाडक्या बहिणींनो आता तुमचं काम आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला आणि नवीन अपडेटसाठी तुम्ही या चॅनलशी जुळून राहा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट योग्य पद्धतीने मिळतील. आता लाडक्या बहिणी इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.